त्या क्षणापुरती तरी चर्चा संपली होती आणि कृतीला सुरुवात झाली होती. मी दार लावताच समर्थांनी खोलीचा मध्यभाग सामान हलवून मोकळा केला. बेडरूमला जोडून बाथरूम होती, तिथून पाणी आणलं. खालची टाईल साफ केली. त्यावर समर्थांनी त्यांचा पंचकोनी तारा काढला. त्या मधल्या मोकळ्या जागेत त्यांनी एक प्रशस्त आराम खुर्ची ठेवली. मग ते डॉक्टरांकडे वळले. डॉक्टर समर्थांच्या सर्व हालचाली कपाळावर आठ्या आणून पाहत होते. डॉक्टर, उठा. यापैकी कोणतीही कृती निरर्थक नाही, पण आता अर्थ सांगत बसत नाही. तुमच्या पायाचं बँडेज सोडा आणि मग आतल्या खुर्चीवर बसा. क्षणभर डॉक्टर घोटाळले, पण क्षणभरच. त्यांनी पॅन्ट काढून टाकली. गुडघ्याच्या किंचित वर एक मोठे पांढरे शुभ्र बँडेज होते. मघाशी येणारा वास आता जोराने आला. क्लोरोफॉर्मचा वास तो त्या बँडेजमधून येत होता. डॉक्टरांनी एका बाजूची सेफ्टी पिन काढली आणि बँडेजच्या पट्ट्या उलगडायला सुरुवात केली. आत एखादे बेंड किंवा गळू असल्यासारखा उंचवटा दिसत होता. बँडेजची शेवटची पट्टी निघाली. कापसाचा तुकडा निघाला. मला नाही वाटत आजवर मला असं चमत्कारिक, अनैसर्गिक, घृणास्पद दृश्य दिसलं आहे. मला वाटतं शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या मनाची तयारी झालीच नसावी. गुडघ्याच्या जरा वरच्या मांडीच्या मांसल भागातून ते वर आलं होतं. आधी एखाद्या बेडकासारखं वाटलं, पण जरा जवळून नीट पाहताच दिसलं की खरोखर ते एक लहान मानवी शरीर होतं. त्याच्या छाती एवढा भाग डॉक्टरांच्या मांडीतून वर आला होता. आता लहानसे हात बाजूला पडले होते आणि लहानसे मस्तक खाली टेकले होते, पण ते जिवंत होते. अंगठ्यापेक्षा जराशा मोठ्या पाठीची श्वासांची होणारी लहानशी हालचाल अगदी स्पष्ट दिसत होती. काय भयानक, काय अकल्पनीय प्रकार! समर्थ काही वेळ त्या विलक्षण आकाराकडे पाहत होते. मग त्यांनी एक मोठा सुस्कारा सोडला आणि ते म्हणाले, डॉक्टर उठा आणि असेच त्या रिंगणातल्या खुर्चीवर बसा. जे काय करायचंय ते केलंच पाहिजे. डॉक्टर आतल्या खुर्चीवर बसले. ते उभे राहताच मला दिसले की त्यांच्या दोन्ही मांड्यांवर, पोटावर, छातीवर सुमारे 1.5 इंच व्यासाच्या जखमांचे अनेक वर्तुळाकार वर्ण होते. याचा अर्थ इतक्या वेळा त्यांच्या शरीरातून ही अघोरी उत्पत्ती झाली होती. अस्थिला अस्थि, मांसाला मांस जोडलेलं, तेच रक्त दोन्हीतून वाहणारं. पण किती तिरस्कारणीय, किती किळसवाणी उत्पत्ती. डॉक्टरांनी आम्हाला दाखवलेली ती बरणी, तिच्यात त्या पारदर्शक द्रवात बुडालेली ती पोफळा एवढी मस्तकं, आता मला त्यांचा खरा अर्थ जाणवला.
डॉक्टर रिंगणातल्या खुर्चीवर बसले. पाण्याचा जग घेऊन समर्थही आत गेले आणि त्यांनी त्या मूर्छित मस्तकावर, लहानशा डोळ्यावर हातांच्या बोटांनी सावकाश सावकाश पाणी टाकण्यास सुरुवात केली. समर्थ त्याला शुद्धीवर आणत होते. मिनिटाभरात लहानसे हात उघडझाप करू लागले. डोक्याचीही अस्वस्थ हालचाल व्हायला लागली. काही वेळातच ते पूर्ण शुद्धीवर आलं. मान वर झाली आणि तो लहानसा पण क्रूर चेहरा डॉक्टरांकडे वळला. तार स्वरातल्या आवाजात एक दोन वाक्य त्या तोंडातून बाहेर पडली. लहानसे हातही जोरजोरात हलत होते. त्या दृश्याचा आणि आवाजाचा मनावर झालेला परिणाम वर्णन करणे केवळ अशक्य झाले आहे. डॉक्टरांच्या वर त्या शब्दांचा विलक्षण परिणाम झाला. तेही आपल्या गडगडाटी आवाजात मोठमोठ्याने काहीतरी बोलायला लागले, पण समर्थांनी त्यांना मध्येच अडवलं. डॉक्टर. समर्थ एकच शब्द बोलले. डॉक्टर गप्प झाले आणि त्यांच्या मांडीतून वर आलेले ते मस्तक सावकाश समर्थांच्या दिशेने वळले. त्याच त्या हेंगड्या भाषेत वरच्या सुरात त्याने एक प्रश्न केला. तुला मराठी समजत असणारच, समर्थ म्हणाले. आणि आता मात्र ते मस्तक संपूर्णपणे वळून समर्थांवर एकाग्र दृष्टी करून पाहायला लागले.
याला जे जे येतं ते ते सर्व मला येतं.
एक प्रकारच्या उद्दाम गर्वाने तो तारस्वरात म्हणाला.
आणि तू कोण?
मी समर्थ. समर्थांचा आवाज संपूर्ण शांत गंभीर होता.
आणि तुझा यात काय संबंध?
तोच तो उद्दाम बेमुहूर्तखोर आवाज. डॉक्टर माझे स्नेही आहेत. मी त्यांच्या मदतीसाठी आलो आहे, समर्थ म्हणाले.
डॉक्टरांना मदत? आता त्यांना कोणी कोणी मदत करू शकणार नाही.
तो म्हणाला, त्याच्याकडून काही चूक झाली असेल, पण त्याबद्दल त्यांना मनापासून पश्चाताप झालेला आहे. मोनिसाचा आत्मा आता त्यांना क्षमा करणार नाही का? समर्थांनी विचारलं.
क्षमा? ई
ते लहानसे दात क्रूर हास्यात विचकले. तोच तो विषारी हास्याचा कलकलाट त्या तोंडातून बाहेर पडला.
त्याच्या शरीरात रक्ताचा थेंब शिल्लक असेपर्यंत क्षमा नाही. त्याच्या कंठातून श्वास निघेपर्यंत क्षमा नाही. हाडांचा भुगा होईपर्यंत, शरीराची माती होईपर्यंत क्षमा नाही.
तो म्हणत होता. समर्थ जरा वेळ गप्प बसले. त्याच त्या शांत नजरेने ते ह्या लहानशा पण विषारी अर्काने भरलेल्या विकृत आकृतीकडे पाहत होते. एक प्रकारच्या रानटी हावभावाने लहानसे हात छातीवर आपटत त्या विकृत आकृतीने अगदी तार स्वरातली एक दीर्घ आर्त आरोळी दिली.
जा जा म्हणतो ना.
या डॉक्टरचा शेवट आता जवळ आला आहे. त्याला कल्पना देण्यासाठी मी बाहेर दिसत होतो, पण मला त्याच्या शरीरात कोठेही आकार घेता येतो. आता मी त्याच्या पोटात आकार घेईन आणि त्याची आतडी आतल्या आत कचा कचा चावून टाकीन. नाहीतर त्याच्या छातीत आकार घेईन आणि त्याच्या काळजाचा लुसलुशीत मांसाचा लचका तोडून त्याचं गरम गरम रक्त पिईन. जा जा म्हणतो ना.
समर्थांच्या चेहऱ्यावर किंचित खिन्न असे हास्य आले होते. मला नाही वाटत यातलं तू काहीही करशील. त्याच क्षणी रिंगणात प्रवेश करीत ते मोठ्याने म्हणाले, डॉक्टर, माझ्याकडे पहा, एक टक. इतर कशाकडेही लक्ष देऊ नका. इकडे नजर. त्या करड्या आज्ञेचे अवलंघन करणे डॉक्टरांना अशक्यच होतं. एखाद्या तारेने खेचल्यासारखी त्यांची नजर समर्थांच्या चेहऱ्यावर खिळली. ती लहान आकृती संतापाने थयथयाट करीत होती. लहानशा मुठी मांडीवर आपटत होती. तोंडातून संमिश्र भाषातील अर्वाच्य शब्दांचा सतत ओघ वाहत होता. पण या सर्वाला डॉक्टर जणू आंधळे बहिरे झाले होते. ते केवळ समर्थांकडेच पाहत होते. माझा नेहमीचा अनुभव असा आहे की समर्थांच्या या केसेसमध्ये असे काही क्षण येतात की समर्थांची तर्कशुद्ध सुसंगत स्पष्टीकरणे पार दूर राहतात. मनाचा कधी विश्वास बसणार नाही, मेंदू कधीही स्वीकार करणार नाही अशा घटना डोळ्यासमोर घडतात. सर्व सृष्टीचा पायाच हादरल्यासारखा होतो. मनाला भोवंड येते. डॉक्टरांच्या मांडीवरचा गव्हाळी वर्णाचा आकार निळा काळा झाला. एखाद्या रबरी फुग्यासारखा फुगला. असं वाटलं की त्यातून काहीतरी भीषण बाहेर निघणार, पण धुरासारखा तो हवेत विरघळून गेला आणि डॉक्टरांची मांडी निकोप पूर्ववत झाली. पुन्हा तिथे दुसरी गाठ येईल अशी माझी अपेक्षा होती, पण ती आली नाही. मी डॉक्टरांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. डोळे मिटून एक प्रकारच्या संमोहित अवस्थेत ते खुर्चीला टेकून बसले होते. तिथून माझी नजर समर्थांकडे गेली. समर्थांचेही डोळे मिटलेले होते, पण त्यांचा चेहरा, देवा, त्यांचा तो चेहरा, त्या एका क्षणात माझ्या आकलनापलीकडच्या पातळीवर काहीतरी बऱ्याच महत्वाच्या घडामोडी झाल्या होत्या ही माझी खात्री झाली. त्या भीषण नाटकातल्या त्या तिन्ही पात्रांची स्थाने बदलली होती. समर्थांनी त्यात प्रवेश केला होता, डॉक्टरांची जागा घेतली होती आणि तिसरा घटक अदृश्य झाला होता. पण म्हणजे गैरहजर होता असं मात्र खासच नाही. समर्थ आणि तो आता एकमेकांच्या विरुद्ध ठाकले होते. पण म्हणजे डॉक्टरांना त्या वर्तुळात आता स्थान नव्हतं. त्यांची तिथे असण्याची जरुरीही नव्हती. न सांगताही मला समजलं की त्यांना रिंगणाबाहेर आणायला हवं.
क्षणाचाही वेळ न दडवता मी आत पाय टाकला. डॉक्टरांच्या मानेखाली आणि गुडघ्याखाली हात घालून सर्व जोर एकटवून त्यांना उचललं. ते काही हलके नव्हते. लटपटत्या पावलांवर त्या रिंगणाबाहेर आलो आणि त्यांना कसं तरी त्यांच्या पलंगावर झोपवलं. मग त्यांना विसरून परत एकदा समर्थांकडे पाहू लागलो. डॉक्टरांना मी हलवलं. तेच बरोबर होतं. समर्थ आता दोन्ही पाय ठामपणे रोवून उभे होते. डावा हात छातीशी आडवा धरला होता. उजवा हात तळवा वर करून समोर धरला होता आणि तळव्याकडे ते विलक्षण एकाग्रपणे पाहत होते. माझीही नजर त्यांच्या तळव्यावर आपोआपच वळली आणि स्थिरावली, कारण तिथे काहीतरी होत होतं. तळव्याच्या मधल्या भागावर एक लालसर डाग दिसायला लागला. तिथे एक फोड आला. फोड मोठा मोठा होऊ लागला. त्या फोडाची ती लहानशी आकृती झाली. तो हात सावकाश वर आणीत मग समर्थ बोलले, धारदार निर्णायक, तरीही खालच्या आवाजात. काय काय करी म्हणत होतास तू?
तुझी राख राख करीन, तुझी चामडी लोळवीन.
तार स्वरातला आवाज आला. या केवळ वल्गनाच होत्या की त्याला अजून खरोखर कशाचीच कल्पना आली नव्हती. पण नाही, समर्थांनी त्याला ही एक संधी दिली. लक्षात आलं नसलं तर नीट पहा, मी डॉक्टर नाही, मी समर्थ आहे, समर्थ आहे, समर्थ आहे.
भाडोत्री, भाडोत्री, तो पळपुटा डॉक्टर कुठे आहे? आण त्याला.
जिथे मोनिसाचे भाऊ आहेत तिथेच. त्यांच्याकडून पैसे घेऊन तू त्यांच्या वतीने आलास, मग डॉक्टरांच्या वतीने मी आलो. यात काय गैर? देव माणसांची तुला ओळख नाही, ती आता करून घे आणि माघारी जा. अज्ञानाने झालेली गोष्ट आहे ही, तो मी प्रमाद समजत नाही. जा, तू इथून निघून जा. तेव्हा हे ट्रान्सफर, हे स्थानांतर पूर्ण झाले होते. आता समर्थ त्याला माघारीत संधी देत होते, जा सांगत होते. वाईटातल्या वाईटालाही ते शेवटपर्यंत संधी देत असत. अशोकानंद, गंगाधर राव, अगदी मार्तंड सुद्धा. पण ती कधी कोणी घेतल्याचं आठवत नाही. तो त्यांचा स्वभावच नव्हता.
आणि तुझा जीव घेईन आणि मगच इथून जाईन.
ही धमकी शेवटची, कारण समर्थांनी हात समोर आणि ताठ केला आणि हाताची मूठ सावकाश सावकाश मिटली, मग घट्ट मिटली, आणखी घट्ट मिटली. तारस्वरातली गुदमरल्या आवाजातली ती किंकाळी अर्धवटच राहिली. मिनिटभराने समर्थांनी मूठ उघडली तेव्हा तिथे काहीही नव्हतं. पंजावर खूण सुद्धा नव्हती.